अबे मोदी जी, आप उस टाइम पे बाला साहब को मिलने आए थे ना, तभी उनके तलवे चाट रहे थे, तभी नकली शिवसेना नहीं लगी. अमित शाह, आप दोनों आए थे उस टाइम पे, नकली नहीं लगी.
rahul shewale एरियामध्ये कधी फिरला नाही.
साहेब देसाई करणार बरोबर सगळं.
याच्यानंतर पुढचा विकास आहे तो सगळा अनिल देसाईच करणार.
rahul shewale समोरच्या गार्डनमध्ये. काय वाटतं, या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, कोण विकास पूर्ण करेल या मतदारसंघात?
एक मिनिट दादा, मैंने चालू.
नक्कीच, आतापर्यंतचं जर सगळं बघायला गेलं तर आम्हाला आमच्या अनिल देसाई साहेबांवरती पूर्णपणे ठाम विश्वास आहे.
आगे पीछे कर लो.
राहिलेली रखडलेली कामं सुद्धा तेच पूर्णत्वास नेतील आणि पुढे सुद्धा भविष्यात सुद्धा लोकांच्या काही ज्या अडचणी असतील त्याही नक्कीच आमचे साहेब अनिल देसाई साहेबच पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून जो प्रलंबित प्रश्न आहे धारावीचा, तो सुद्धा रखडलेला आहे. या भागामध्ये अनेक खड्डे आहेत, mumbai महत्त्वाची आहे, दादरसारखं वर्दळीचं ठिकाण आहे, त्यामुळे नक्की या भागामध्ये जसं तुम्ही सांगितलं अनिल देसाई विकास करतील, मात्र गेल्या मागील पाच वर्षात तुम्ही ज्यांना मतदान दिलं होतं त्यांच्या काळामध्ये कशा प्रकारे विकास आहे आणि पुढील कसा असेल, काय सांगाल?
नाही, कसं आहे, आता गेल्या पाच वर्षामध्ये बऱ्याचशा सगळ्या गोष्टी ज्या रखडलेल्या आहेत त्या अद्यापही तशाच आहेत, नाही असं नाही. पण आमचा आता पूर्णपणे आमच्या साहेबांवरती विश्वास आहे की त्या पण रखडलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मार्गी तेच लावू शकतात.
rahul shewale, या मतदारसंघातली लढाई या दोघांच्या मध्ये, काय वाटतं, या मतदारसंघाचा विकास कोण?
अनिल साहेब देसाई.
कशावरून सांगतात की विकास आहे? कारण मागील पाच वर्षांच्या काळात जे प्रश्न होते, वर्दळीचं ठिकाणी दादर आहे, अनेक प्रलंबित प्रश्न, काय वाटतं तुमच्या मते धारावीचा जो पुनर्विकास रखडलेला आहे तो सुद्धा यावेळेला पूर्ण होईल?
हो, होणार ना.
कसं?
अनिल साहेब देसाई करणार बरोबर सगळं व्यवस्थित.
बरोबर करणार, बरोबर. बरं, आता प्रश्न सुद्धा असा आहे की पाणी प्रश्न असेल, धारावीचा प्रश्न असेल, ते सुद्धा प्रलंबित आहे. काय वाटतं या सगळ्यावरती? तुम्ही सुद्धा मागील पाच वर्षांमध्ये अनेक अ, स्वयंपाकातील गॅस असेल तो सुद्धा महागाई वाढली आहे, कसं पाहता या सगळ्याकडे?
सगळीकडेच महागाई वाढवून ठेवली आहे.
हम्म.
सामान्य लोकांनी काय करायचं?
जगायचं कसं? सामान्य लोकांनी जगायचं कसं?
हम्म.
सामान्य लोकांनी काय करायचं?
मुलं आमची एवढी शिकून शान घरात बसलेत, एक एक वेळेस आत्महत्या करू का म्हणून विचारतात आम्हाला. अशी वेळ आली आमच्या मुलांच्यावर. मग हे होऊ नये, ह्यात तुम्ही काहीतरी दखल घ्या आमच्या मुलांची. आम्ही मराठी माणसं आहे.
मग या सगळ्यामध्ये काय वाटतं, तोडगा कोण काढेल?
अनिल भाऊ देसाई काढणार तोडगा बरोबर.
तुम्हाला काय वाटतं?
हो, अनिल भाऊ देसाई काढतील असं आम्हाला.
कारण rahul shewaleने आतापर्यंत काय केलं? एवढ्या वर्ष होतेच ना खासदार, काय केलं?
मुलांची बायोडेटा मागायची, सगळं मागायचं आणि त्याची घड्या घालून साईडला ठेवायच्या.
आम्ही दहा दहा वेळा त्यांच्याकडे बायोडेटा हे घेऊन गेलोय, काहीच नाही. हा करतो करून दुसऱ्याचा नंबर देणार, मग त्यांना फोन करा, हे करा, असंच बोलायचं. पण काही कोणासाठी केलेलं नाही.
बरं, तुम्ही मला सांगाल की ज्या प्रकारे बायोडेटा असेल, महागाई असेल, शिक्षण असेल, या प्रश्न घेऊन तुम्ही खरं तर वारंवार फेऱ्या मारत असतात, मात्र अनिल देसाई हे निवडून आल्यानंतर हे तुमचे प्रश्न सुटतील असं वाटतं?
भरपूर वेळा सुटणार.
सुटणार.
नक्की सुटणार.
शंभर टक्के सुटणार.
तसं बघायला गेलं तर पूर्वीपासूनच इथे हा जो मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो.
हम्म.
आता बघू त्यातून पुढे काय होतंय.
शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो, पण शिवसेना हे दोन्ही पक्षाच्या नावामध्ये आहे. मग नेमका शिवसेनेचा बालेकिल्ला सर्वसामान्य सर्वसामान्य कोणाला बघतो?
आमचा एकच निशाणी. आम्ही पूर्वीपासून जे शिवसैनिक म्हणून जे हे आहोत ते आम्ही शिवसेनेबरोबरच आहोत, बाकी काही नाही.
हम्म.
बाकी इतर कोणी असो आम्ही त्यांना हे नाही करणार.
तुम्ही शिवसेनेबरोबर आहात, पण आता दोन शिवसेना झालेल्या आहेत. एक तर आहे मशाल, दुसरीकडे आहे धनुष्यबाण. तुमचं काय?
आम्ही मशाली बरोबर जाणार आहोत.
बरं, माझा एक प्रश्न असा आहे की दादर हे वर्दळीचं ठिकाण आहे, अनेक पाणी प्रश्न आहे, शिवाय धारावीचा विषय आहे तो सुद्धा प्रलंबित आहे आणि अशा सगळ्या प्रश्नांना जर आपण बद्दल प्रलंबित आहे ते पूर्ण कोण करते? कारण मागील पाच वर्षांचा कार्यकाळ कसा होता आणि आता पुढे कसं होतं?
प्रत्येकाला एक थोडा बहुत वेळ देणं गरजेचं आहे.
हम्म.
आता जो काय प्रश्न हाती घेतलेला आहे या लोकांनी तो तडीस जावो अशी प्रार्थना करूया.
मग तुमच्या मते कोण विकास करेल?
माझ्या मते देसाई साहेब एकच शिवसेना मशाल.
त्या बाजूला rahul shewale आहेत. काय वाटतं या मतदारसंघाचा विकास कोण करतील?
याच्यानंतर पुढचा विकास आहे तो सगळा अनिल देसाईच करणार.
तुम्ही आता म्हणताना म्हणले की यानंतरचा पुढचा, असं काय झालं होतं, असं काय घडलं होतं?
त्यानंतर म्हणजे त्याच्यानंतर आता उमेदवार आहेत ना, ते उमेदवार त्यांच्यातर्फेच सगळं हे होणार आहे.
हा,
विकास आणि त्यांनी राज्यसभेत केलेलं काम आणि त्यांनी पर्टिक्युलरली इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये जे कर्मचाऱ्यांकरता जो त्यांचा उत्कर्ष केलेला त्याला तोड नाही.
पण काय तुम्हाला मागील पाच वर्षामध्ये काय त्रास सहन करावा लागला?
मागील पाच वर्ष पाच वर्षानंतर आम्ही पहिल्यांदा खासदार बघितले. जेव्हा ते या प्रचाराला कुठे येतात असं कळलं, त्या पहिल्यांदा आम्ही बघितलं आणि त्यांच्याशी आता काही सांगणार.
नक्कीच तुम्ही सगळे dadarker आहात या ठिकाणी, मुंबईतले आहात सगळेजण. आता प्रथमच काका बोलतात की आम्ही खासदार या ठिकाणी बघितलं, तुमची भूमिका काय?
rahul shewale या एरियामध्ये कधीच फिरला नाही. मेन म्हणजे लोकल एरियामध्ये कधीच गेला नाही तो. आम्ही धारावी मतदारसंघामधले आहोत. त्या एरियामध्ये त्यांनी कसलंच काम केलं नाही. हा जो धारावीचा जो जो प्रकल्प झोपडपट्टीचा जो हे चालू आहे त्याची त्याच्यावर तो काही एक भाष्य पण करत नाही आहे.
बरं, मग पाच वर्ष तुम्ही त्यांना निवडून दिलं होतं मतदान करून गेल्या वर्षी, असं काय झालं की पाच वर्षामध्ये हा विकास रखडलाय? काय वाटतं कशामुळे असेल?
विकास रखडला म्हणजे तो गद्दारांबरोबर तो विकास रखडलाच गेला. म्हणजे तो साहेबा साहेबांबरोबर ज्यांनी गद्दारी केली ते गद्दार आहेत आमच्यासाठी, पण त्यामुळे तो विकास होऊ शकणार ना.
बरं, आता असं वाटतं का की anil desai निवडून आल्यानंतर जे प्रलंबित प्रश्न आहे, मग धारावीचा पुनर्विकास असेल, पाणी प्रश्न असेल, दादर वर्दळीचं ठिकाण आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी असते, वाहतूक कोंडी असते, या सगळ्यामधून मार्ग निघेल?
देसाई साहेब कसोटीने आपले प्रयत्न चालू ठेवणार करून देतील आणि जोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे जे आमचे खासदार निवडून जातील ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली या दादर विभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आता मला एक सांगा, दादर विभागाचा विकास करतील असं तुम्ही म्हणतात, असे काय मुद्दे आहेत, काय प्रलंबित आहेत मागण्या तुमच्या की ज्या विकासाच्या दृष्टीने पूर्ण व्हायला पाहिजे?
आणि या इकडे मुख्य म्हणजे आता इकडेच तुम्ही बघताय ही जी चाळ आहे, ही चाळ ही जी आहे अशी आर के बिल्डिंग, या काही जुन्या ज्या चाळी आहेत त्यातले सगळे रहिवासी आज बाहेर रस्त्यावर आहे. त्यांच्याकरता अजून कोणी काही करू शकलं की त्यांच्याकरता करायचे बरंच काही करता येणार होतं, काही केलं नाही.
हो आरतीताई, वेळा चिपळूणकर
तर त्यामुळे आता हा खरा विकास कोणी करायचा तिथून आता सुरुवात आहे आणि आमचे anil desai याच्यात नक्की काही
नक्कीच तुम्ही धारावीतून आहात, हाच प्रश्न तुम्हाला सुद्धा आहे, काय प्रलंबित मागण्या ज्या पूर्ण व्हायला पाहिजे?
झोपडपट्टीवरचं पुनर्वसन जे आता अदानीला देणार आहेत, बीजेपीवाले जे चालू आहे, अदानीला सगळं द्यायचं आणि आमचा रहिवासी संघ त्यांना मुलुंडला एस सी परत ते आम्हाला मान्य, पण त्या जागेवरती आम्हाला घरं पाहिजे.
तुम्हाला
हो चहा घेताय का?
हो चहा घेताय.
तुम्ही विचारता कोणत्या विभागाचे प्रश्न म्हणजे हे पहिले आधी सांगा, कुठल्या विभागाचे तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे?
नाही, विभाग म्हणजे दादरमध्ये
भारतीय भारताचा विकास करण्याबाबत पाहिजे की फक्त दादर विभागातील?
नाही नाही, संपूर्ण संपूर्ण. आता आता मुद्दा असा होता की हा मतदारसंघाबद्दल आपण बोलतोय, या मतदारसंघामध्ये असे काय मुद्दे आहेत जे प्रलंबित आहेत?
संपूर्ण या मतदारसंघातील बघा, ज्येष्ठ नागरिकांना जे रेल्वेमध्ये जे सवलती मिळत होत्या बीजेपी सरकारने बंद केल्यात कोलंबिया करोनाच्या पासून. त्याशिवाय ज्येष्ठ नागरिकांचे जे एकोणीसशे पंच्याण्णवच्या पेन्शनरद्वारे जे कामगार आहेत त्यांना तुटपुंजी पेन्शन मिळते, ती यांना वाढीव करण्याकरता आम्ही अरविंद सावंत साहेब शेवाळे साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पण याच्यामध्ये मोदी सरकार काय प्रगतीच करत नाही. कोश्यारी समितीने आणि सुप्रीम कोर्टाने यांना सुद्धा शिफारस केलेली आहे की केंद्र सरकार की हे गरीब लोक कामगार यांना हा पेन्शन वाढवू द्या, तरी सुद्धा केंद्र सरकारचा विचार करीत नाही, तो विचार व्हायला पाहिजे.
नक्कीच एकीकडे ज्येष्ठ नागरिक झाले, रेल्वेच्या समस्या झाल्या, पाणी प्रश्न झाला, धारावीचा पुनर्विकास झाला, तुमच्या लेखी काय वाटतं अजून कोणता विकास व्हायला पाहिजे?
विकास पाहिलं तर आम्ही एकोणीसशे अडुसष्ट सालापासून शिवसेना हा दादरचा एक बालेकिल्ला म्हणून गणला जातो. शिवसेनेच्या माध्यमातून एक मराठी माणूस हा तत्परतेने या दादरला जो होता तो आता विखुरलेला आहे, जो प्रस्थापित होता त्याला विखुरलेला कशामुळं तर ही लॉबी यांची आली, बिल्डर लॉबी आणली आणि बिल्डर लॉबीमुळं कदाचित जो मराठी माणूस, जो गरीब माणूस आहे कुठेतरी बाहेर जायला लागला, विरार किंवा नालासोपाऱ्याच्या ठिकाणी, आणि इथला जो स्थायिक माणूस आहे हा कुठेतरी खालीच झाला आणि वरचा म्हणजे श्रीमंत श्रीमंत, गरीब तर गरीब. आणि यासाठी शिवसेना ही हिरिरीने ही भाग घेते. याचं एकमेव कारण विचार केला की जो भ्रष्टाचार जसं असं म्हणतो तसंच आपण बेरोजगारी, ही बेरोजगारी आता तरुण जो वर्ग आहे तो खरंच I T engineer झाला त्याला पंधरा हजार रुपये पगार मिळतो, मिळाला तर मिळतो, नाही तर अक्षरशः तो खालीच आहे. याने आम्हाला दोन दोन कोटी लोकांना जो रोजगारी झाला ते रोजगार आहे कुठे? जे रोजगार नाही, त्यामुळे मराठी माणूस जरी असला, मराठी माणूस म्हणा कुठला जो दादरला किंवा ज्या मुंबईत राहणारा माणूस हा कुठेतरी एकदम डिप्रेशनमध्ये जायला लागला की मी या पंधरा हजारमध्ये काय करू. आणि अशा वेळेला नुसते वल्गना करायच्या, आम्ही तुम्हाला पंधरा लाख देऊ, तुम्हाला रोजगार देऊ, पण आजपर्यंत रोजगार पण नाही आहे आणि कुठल्याही खात्यात कोणाच्या गेलेलं नाही आहे. आणि
नक्कीच नक्कीच ज्या प्रकारे तुम्ही आता म्हणताय की मराठी माणसाचा मुद्दा तुम्ही उपस्थित करतायत, गेल्या काही दिवसांपासून अशा सगळं सगळ्यांनाच तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही मुंबईत राहतात, परंतु मराठी आणि गुजराती असा वाद चव्हाट्यावरती येतो, तुम्ही सगळ्यांनी तो पाहिला असेल.
हो, मला पण बोलायचं आहे मराठी बाहेर काढायचं.
मराठा मराठी माणसांना कुठे जॉब नाही आहे, इमारतीमध्ये नाकारलं जात आहे, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? मला एकेकाने उत्तर द्या.
याचं मुख्य म्हणजे आता हे जे सगळं चाललेलं एक संकट आलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पूर्वी जेव्हा स्थापना झाली शिवसेनेची त्यावेळेस मराठी माणसावर जो अन्याय होत होता तो अन्याय आता नव्याने लोकांसमोर येतो. कारण आता गुजराती लोक कोणाला नोकरी देताना तो मराठी आहे म्हणून त्याला नोकरी देणार न देणं, किंवा त्याला इथे कुठे जागा असेल, कुठे नवीन आता टॉवर आहे, खरं म्हणजे आपली मराठी माणसाची तेवढी ऐपत पण नाही की टॉवर मिळणं, पण जे जुन्या इथनं जे नव नवीन टॉवर सुरू होतात त्या लोकांना तरी सुखाने राहून दिलं पाहिजे. तर हे त्यांचं धोरण फार वेगळं आहे की मराठी माणूस इथनं हद्दपार कसा होईल आणि त्याच्यानंतर आपण काय मुंबईची कशी वाट लावू याच्याकडे जास्त लक्ष आहे.
मी तुमच्याकडे येतो, त्यापूर्वी या ताईंकडे जातो. ही प्रश्न माझा असा आहे की मराठी आणि गुजराती वाद चव्हाट्यावरती गेल्या काही दिवसांपासून तुम्ही पाहिलाय, काय वाटतं मराठी माणूस दबला जातोय, गुजरात्यांची दादागिरी वाढते मुंबईत?
हो, वाटते ना, का नाही? हे बाळासाहेबांनी कधी भेदभाव केला नव्हता. हा गुजराती आहे, गुजराती, हा मुस्लिम आहे, हा मारवाडी, काही नाही, एकत्रच समभावना. आता मोदीजींनी हा भेदभाव चालू केला आहे. हे गुजराती आहे, हे महाराष्ट्र आहे, हे मोदीजींनी चालू केले. आता त्याचं हे पॅटर्न आहे, कारण त्यांच्या आता पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. हे त्यांची पॅटर्न आहे. मोदीजी सांगतात उद्धवजींना, हे नकली शिवसेना है. अबे मोदी जी, आप उस टाइम पे बाला साहब को मिलने आए थे ना, तभी उनके तलवे चाट रहे थे, तभी नकली शिवसेना नहीं लगी. अमित शाह आप दोनों आए थे उस टाइम पे, नकली नहीं लगी, अभी नकली लगी है. शिवसेना हमारे तीर कमान चोर लिए, उनके पिताजी जिन्होंने पैदा किया उनको बोल रहे हैं आप, आप तुम्हारा बाप नहीं तो आपका बाप है क्या? जिन्होंने पैदा है उनका बाप है ना, ओरिजिनल है, ओरिजिनल है वो, उनका बाप है, तुम्हारा बाप थोड़ी है. आप उनको बोलते तुम्हारा बाप नहीं है, तो किसका बाप है वो, ये बताओ पहले.
बरं, नकली असली हा वाद तर सुरूच आहे.
परंतु आता ठाकरे ब्रँड सुद्धा वापरला जातो आणि यासाठी राज ठाकरेंची त्यांनी साथ घेतली आहे. राज ठाकरेंच्या साथीमुळे महायुतीला फायदा होईल का? दुसरीकडे आपण पाहतोय या मराठी मतांचा शिवसेनेवरती परिणाम होईल का तुमच्या शिवसेनेवर?
अहो, आमच्या शिवसेनेला काही परिणाम होणार नाही. हे आता ईडीचा बाजार चालू केलाय ना, ईडी बाजार, ईडी बाजार, वॉशिंग मशीन घेतात. किती करोडाचा घपला असेल त्याला ये आमच्याकडे ये, त्याला वॉशिंग मशीन टाकतात, धुतला की स्वच्छ झाला, मैं सफा हो गया हूँ, मुझे ये कहना है वो काही, हेच त्याचं चालू आहे. दुसरं काय आहे? सफाई मशीन चालू आहे त्याच्याकडे, वॉशिंग मशीन चालू आहे. दुसरं काय? चांगल्या लोकांना ईडी लावतोय, चांगल्या लोकांना. आता आमचं सरकार येऊ द्या, यांच्या मागे आम्ही ईडी लावणार, यांचा सुद्धा पूर्ण हिसाब घेणार. अजित अजित सांगतात, अजित पवार सांगतात आहेत, त्यावेळेला सकाळी पहाटे पहाटे शपथविधी घ्यायला गेला होता, तेव्हा चाललं, तेव्हा काय हे उपमुख्यमंत्री फडणवीस बोलतायत, फडणवीस सांगत होते चाळीस करोडचा घोटाळा केला आम्ही यांनी, अजित पवारांनी सत्तर करोड, माझं गणित कच्चं आहे, सत्तर करोड बोलत होता. मग आता ते सत्तर करोड गेले कुठे भाऊ राया, कुठे गेलो? तुमची मिसेस बोलते, ज्या आता बोलावं की नाही बोलावं असं झालंय. ज्या आहेत बिचाऱ्या त्या, त्यांना सांगते तुम्ही तुमचं काम करा, हे त्यांचं बोलणं वाक्य. आता मी ते बोलू शकत नाही, तसले शब्द ते आम्ही वापरू शकत नाही.
नक्कीच या ठिकाणी आक्रोश पाहायला मिळतो पूर्णपणे. असली नकली, त्यानंतर ठाकरे ब्रँड असेल, त्यानंतर मराठी गुजराती वाद असेल, पण यामध्ये खरंच वाटतंय गुजरात्यांची दादागिरी वाढली.
नक्कीच. कशामुळे वाढली तर ज्या वेळेला गुजराती म्हणजे मोदींना खरं इथे प्रस्थापित करण्याचं काम बाळासाहेबांमुळेच झालं. बाळासाहेबांनी जर त्यावेळेला जसं ॲडव्हानींच्या वेळेला ज्याला त्यांना त्यांना त्या गणतीत पण घेतलं नव्हतं मोदींना, त्याच वेळेला बाळासाहेबांचा सारखा माणूस त्यांच्यामुळं हे मोदी इथे आले, या राजकारणात खरे प्रस्थापित झाले.
येस,
पण आज खरी स्थिती काय हेच आता करायला लागली की गुजराती, कारण वेदांत फॅक्ट बघा किंवा काय काय कारखाने जे आहेत ते महाराष्ट्रातले कारखाने गुजरातला न्यायला लागले. याचा अर्थच असा की माझा गुजरात मोठा, महाराष्ट्र भले खड्ड्यात जाऊ दे, हे ज्या वेळेला स्वार्थीपणा ज्या वेळेला माणसात येतो त्यावेळेला भेदभाव निर्माण होतो. आणि नक्कीच असं वाटायला लागलं की तुम्ही गुजरातांच्या फायद्यासाठी तुम्ही गेले. विचारलं तर आता तर एक स्लोगन देत आहेत की कर्णधार बदलला तर त्यामुळं mumbai इंडियन्स हे हरली. मग जर गुजरात, आम्ही तर म्हणतोय की गुजरातचा तुम्ही कर्णधार केलात ना त्याच्यामुळं हरली, गुजरातचाच साईड आहे, गुजरातला तिकडे दिली त्याच्यामुळं mumbai इंडियन्स हरली. मग तसाच जर आता देशाचा कर्णधार जर गुजराती झाला तर नक्कीच उद्या देशाचं काहीतरी भवितव्य कठीण आहे असं मला वाटतं. मोस्ट प्रॉब्लेम ते पेन्शन पेन्शनचा प्रॉब्लेम आहे.
मी एक
जवळजवळ देशामध्ये पंच्याहत्तर लाख लोकांना पाचशे रुपये फक्त पेन्शन देतात. त्या पाचशे रुपये खरं खरंच त्यांचं चरितार्थ चालेल का? आणि ते सांगणार मी प्रत्येकाच्या घरात हे दिले, चूल दिले, प्रत्येकाला आम्ही निरनिराळे घरं बांधून दिले. कुठल्या दोन दोन कोटी लोकांना कुठल्या दोन कोटी लोकांना घरं मिळाले?
पंधरा लाख.
बघा तुम्ही गावोगावी जा, हार्डली एका दुसरं. म्हणजे ज्या वेळेला कॅल्क्युलेशन केलं तर ते राज ठाकरेच सांगत होते की दोन सेकंदांना पन्नास घ संडास बांधून दिले, बांधणं शक्य आहे का? तेच सांगतायत आणि तेच आता त्यांचे गोडवे गात आहेत. खरंच त्या मराठी माणसाला किंवा आमच्या एखाद्या तरुण युवकांना ते खरंच पटण्यासारखं आहे का?
नक्कीच तुम्ही म्हणतायत की राज ठाकरेंची भूमिका बदललेली आहे, तुम्हाला काय वाटतं, भूमिका बदलली आहे?
राज ठाकरे यांची वेळोवेळी भूमिका बदलत असते, त्यामुळे जनतेचा विश्वास त्यांच्यावर थोडासा कमी झालेला आहे.
नक्कीच. आता मला एक सांगा, इकडे राज ठाकरेंचा विषय झालेला आहे, असली नसली असली किंवा नकली शिवसेना हा सुद्धा विषय पूर्ण झालेला आहे. काय वाटतं या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना की लढाई आहे? खरं तर मतदार आहेत ते सुद्धा संभ्रमात आहेत की खरी शिवसेना कोणती, धनुष्यबाण की मशाल?
हा, मतदारांसाठी गाणं आहे.
कारण का गेल्या अनेक वर्षांपासून धनुष्यबाणावरती बटन दाबत मतदान करत आलेले आहे. तुम्ही काय कसं पाहताय यावेळेला?
कार्यालय
आता कोणाकडेही कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन नाही. प्रत्येकाला माहिती आहे की असली कोण आणि नकली कोण. हे विनाकारण ह्याच लोकांनी उठवलेला हा माहोल आहे.
दोन घेतले त्याला गाणं बोलते मला त्या
प्रत्येक स्वाभिमानी महाराष्ट्रीयन जो मराठी आहे, जो मुंबईकर आहे, तो फक्त आणि फक्त मशालीकडेच मत देणार आहे.
येस येस
त्याला राज ठाकरे नको किंवा नरेंद्र मोदी नको की तुमचा देवेंद्र नको की दाढीवाला मिंदे सरकार नको. इथे पाहिजे तो फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे.
येस.
नक्कीच आता आपण पाहतोय या ठिकाणी सगळ्यांना आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच केवळ या दादर परिसरामध्ये पाहिजे, या मतदारसंघामध्ये पाहिजे.
संपूर्ण लोकांनी सर्वांनी आपल्या हातात.
पुन्हा एकदा आपण शिवसेना महिला कार्यकर्त्यांकडे जाणार आहोत. या ठिकाणी तुम्ही धारा तुम्ही धारावीतून आहात, धारावीचा पुनर्विकास त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
मी धारा विधानसभाची विभाग संघटिका.
परंतु मला एक सांगा, गेल्या पाच वर्षांमध्ये हा विकास व्हावा अशी तुमची इच्छा होती, मात्र हा विकास झालेला नाही आहे. यावरती वादविवाद सुद्धा होत आहेत. मात्र anil desai हे निवडून आल्यानंतर हा वाद वादविवाद थांबेल आणि पुनर्विकास आहे तो होईल असं वाटतं का?
होईल होईल, होणार होणार. ज्याला आम्ही निवडून दिलं दोन वेळा, ते एकदा सुद्धा धारा विधानसभेमध्ये आले नाही, कुठल्या विभागात फिरले नाहीये. हा, कुठला विकास केला त्यांनी ते स्वतः सांगते. अहो, अदानीला धारा विकले आणि अदानी बरोबर हे आमचे ते उमेदवार गेलेत ना, ते जॉईंट आहेत त्यांना. धारावीतला सगळा पैसा त्यांनी घेतलेला आहे. म्हणून मी एक गाणं बोलते, क्या मिले ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, असली चेहरा सामने आए, नकली सूरज छुपी रहे, हे मी त्याला सांगू शकते.
नक्कीच. तर धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी या आमच्या माय महानगरच्या या शोमध्ये.
आणि एक एक आम्हाला जाता जाता सांगावंसं वाटतं की आता जे आम्ही dadarker आहोत, ही निवडणूक आम्ही स्वतःच्या हातात घेतलेली आहे.
येस,
आमचा नेता जरी मोठा असेल तरी आम्ही प्रत्येकजण हा प्रत्येकजण नेता बनलेला आहे आणि मशाल या आम्ही नक्कीच पेटवणार. आणि लोकांनी आता हातात घेतलेली निवडणूक आहे. लोकांना वाटतं, लोकांनी ठरवलेलं आहे की या वेळेला आपल्याला जर खरं जर न्याय असेल तर आपण या इंडिया आघाडी आहे, जे महाविकास आघाडी, त्यांनाच निवडून द्या आणि जेणेकरून ते जर आले तरच आपलं भवितव्य आहे आणि ते भवितव्य उज्ज्वल राहणार आहे. म्हणून सर्वांनी आम्ही हातात एकमेकांनी हातात हात घालून ही निवडणूक आमच्या हातात घेऊन येणाऱ्या निवडणूक आम्ही जो चार चार जूनला जो निकाल आहे तो नक्कीच आमच्या बाजूने असणार असं आम्ही आई जगदंबे प्रार्थना करणार आणि शंभर टक्के यश आम्हालाच मिळणार.
बाजूने असणार.
नक्कीच
असली नकली शिवसेना हे बोलतात ना पंतप्रधान, त्यांना शोभा नाही. असली कोण? माझ्या प्रॉफिटचा मालक कोण? माझा मुलगा ना. हे असं संविधान, तो वारसा माझा मुलगा असा, तसेच ते शिवसेना आपले पक्षप्रमुख तेच वारस आहे, त्याच शिवसेनेचा, त्यांचा हक्क काय नाही. नकली शिवसेना बोलताना सगळं हे माहोल हे मोदींनी हे केलं ना, बरोबर नाही, घातक आहे देशाला, आपल्या घातक आहे.
नक्कीच नक्कीच तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद की खरं तर या नक्कीच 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 या शोमध्ये तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
उलट त्या शिंदे सरकार शिंदे सरकारला उलट ह्या लोकांनी मोदीने दत्तक घेतलेलं आहे.
तर आपण पाहतोय की दादरमध्ये आता आपण पाहतोय की उद्धव ठाकरे यांची सभा झाली आणि या सभेला संपूर्ण dadarker हे उपस्थित होते आणि आपण पाहतोय की प्रत्येकाच्या मनामध्ये खरं तर रोष पाहायला मिळतोय. त्यामुळे आपला जो सवाल होता की येणाऱ्या पाच वर्षामध्ये ज्या या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये आपण पाहतोय दक्षिण मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये जे दोन विरोधी उमेदवार एकमेकांविरोधात असले ते म्हणजे rahul shewale आणि दुसरीकडे anil desai, यापैकी कोण या मतदारसंघाचा विकास करेल यावरती या जनतेने, दादरकरांनी आपली मतं व्यक्त केलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, mumbai.